Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. गंगाधर वराडे यांच्या कार्याची दखल, मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांकडून भाजप नेतृत्वाकडे उमेदवारीची मागणी. अंबड नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मध्ये वराडे यांच्या उमेदवारीच्या चर्चेला वेग. अंबड अंबड नगर परिषद निवडणुकीची सरगर्मी दिवसेंदिवस वाढत आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मध्ये भारतीय जनता पक्षाकडून माजी नगरसेवक गंगाधर वराडे यांच्या उमेदवारीची चर्चा जोर धरू लागली आहे. त्यांच्या मागील कार्यकाळातील उल्लेखनीय कामगिरी आणि जनतेशी असलेले सुसंवाद यामुळे त्यांना पुन्हा एकदा संधी मिळावी अशी मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांकडून जोरदार मागणी केली जात आहे. यशस्वी नगरसेवक आणि सभापती म्हणून ठसा. गंगाधर वराडे यांनी यापूर्वी भाजपच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून यशस्वी कार्यकाळ पूर्ण केला आहे. या काळात त्यांनी गोरगरीब जनतेच्या समस्यावर आवाज उठवून अनेक प्रशासकीय निर्णयावर परिणाम घडवला. सभापती म्हणूनही त्यांनी जबाबदारी कुशलतेने पार पाडत नगरपालिकेच्या कारभारावर पारदर्शकता आणि विकासावर भर दिला. त्यांच्या प्रयत्नातून रस्ते, गटारी, पाणी पुरवठा, सार्वजनिक स्वच्छता या क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण कामे पूर्ण झाली. त्यामुळे नागरिक म्हणतात, गंगाधर वराडे यांनी प्रभागात विकासाची गंगा वाहिली आहे. जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्याचा आधारस्तंभ. वराडे हे केवळ राजकारणी नव्हे तर जनतेच्या अडचणीमध्ये सदैव उपलब्ध असलेले समाजभिमुख व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचा संपर्क व समाजगटामध्ये घट्ट असून त्यांनी कार्यकर्त्यांना नेहमीच प्रोत्साहन दिले आहे. त्यांच्या मित्रपरिवार सहकार्याचे मत आहे की वराडे हे सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी प्रेरणादायी आहेत. त्यांनी दाखवून दिलं की साधा कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम केलं तर उच्च पद गाठू शकतो. भाजपकडून उमेदवारीची अपेक्षा. अंबड शहरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये वराडे यांच्या नावाला मोठी मागणी आहे. त्यांच्या मागे पक्षाचे जुने कार्यकर्ते, युवा संघटनातील सदस्य आणि स्थानिक नागरिकांचा पाठिंबा दिसून येतो. भाजप नेतृत्वाने त्यांच्या अनुभवाची आणि प्रभागातील मजबूत संघटनात्मक पायाभूत शक्तीची दखल घेऊन सकारात्मक निर्णय घ्यावा अशी सर्वसाधारण अपेक्षा आहे. जर वराडे यांना पुन्हा तिकीट मिळाले तर प्रभाग क्रमांक एक मधील निवडणूक अत्यंत चुरशी आणि लक्षवेधी होणार यात काही शंका नाही. राजकीय समीक्षकाचे मत. स्थानिक राजकीय जाणकाराचे मत आहे की गंगाधर वराडे हे अंबड शहरातील भाजपचे विश्वासार्ह आणि स्थिर नेतृत्व आहे. त्यांचे सामाजिक संपर्क, अनुभव, संघटन कौशल्य पाहता पक्ष त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठरेल अशी शक्यता आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे भाजपच्या मतदारसंघात स्थिरता आणि कार्यामध्ये नवसंजीवनी येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शेवटी नोंद, गंगाधर वराडे यांच्याविषयी जनतेमध्ये आजही आदराची भावना, त्यांचं कार्य हाच त्यांचा धर्म या तत्वावर राजकारण केले असून त्यांचा साधेपणा, मनमिळाऊ आणि जनसंपर्क हे त्यांचे सर्वात मोठे बलस्थान मानले जाते.
त्यांच्या पुन्हा उमेदवारीची घोषणा झाल्यास अंबड नगर परिषदच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मध्ये विकासाच्या मुद्द्यावर केंद्रित उत्साही लढत पाहायला मिळेल, यात शंका नाही. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.